नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं E M P S C Chawadi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पवित्र पोर्टलवर न्यूज बुलेटिनमध्ये महत्त्वपूर्ण याचिकेसंबंधित अपडेट आलेली आहे. काय आहे अपडेट सविस्तर पाहूयात. मित्रांनो, यामध्ये पाहू शकता शॉर्ट अपडेट आहे ही, जे की न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून आपल्याला येथे पाहायची आहे. तर पहा या ठिकाणी काय दिलेले आहे मित्रांनो. तर मित्रांनो पहा, पवित्र पोर्टलवर न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून याचिकेसंदर्भाची ही जी अपडेट दिलेली आहे पाहू शकता, लेटेस्ट आहे. यामध्ये दिनांक पहा चौदा तीन दोन हजार चोवीस. तर या ठिकाणी पहा शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक. तर या ठिकाणी पॉईंट क्रमांक एकमध्ये काय दिलेले आहे पहा, पवित्र पोर्टलद्वारे दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी घोषित करण्यात आलेल्या निवड यादीच्या पहा निवड यादी संदर्भात याचिका माननीय उच्च न्यायालय मुंबई त्याचबरोबर माननीय खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल झालेल्या आहेत. मित्रांनो, आपल्याला ही अपडेट समजली असेल. पॉईंट क्रमांक एकमध्ये काय दिलेले आहे, पवित्र पोर्टलद्वारे पाहू शकता पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी घोषित करण्यात आलेल्या ज्या निवड याद्या होत्या मित्रांनो, त्यांच्या याद्या पाहू शकता. त्या याद्या संदर्भाची जी याचिका होती, ही जी याचिका आहे मित्रांनो माननीय उच्च न्यायालय मुंबई व माननीय खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल झालेली आहे. तर हे आपल्याला पॉईंट समजला असेल. त्यानंतर दुसरा पॉईंट पहा, या संदर्भात माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे झालेल्या युक्तिवादाअंती माननीय उच्च न्यायालयाने अंतरिम आदेश देऊन ही भरती प्रक्रिया पुढे सुरू ठेवण्याबाबत निर्देश केले आहेत. प्राप्त दिनांक पाहू शकता बारा मार्च दोन हजार चोवीस. तर यामध्ये दिलेला आहे मित्रांनो, या संदर्भात जी याचिका होती मित्रांनो माननीय उच्च न्यायालयाचे जे खंडपीठ आहे औरंगाबाद येथे झालेल्या युक्तिवादाअंती माननीय उच्च न्यायालयाने अंतरिम आदेश देऊन ही भरती प्रक्रिया काय पुढे चालू ठेवण्याचे निर्देश दिलेले आहे. आणि जी प्राप्त दिनांक आहे मित्रांनो काय बारा मार्च दोन हजार चोवीस. पुढचा पॉईंट पहा तिसरा, न्यायालय निर्देश व शासन निर्देश यानुसार पाहू शकता पुढील कार्यवाही होईल. तर या संदर्भाची अपडेट आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मिळून जाईल मित्रांनो. जर पुढची काही कार्यवाही झालेली असेल व निर्देश असतील तर आपल्याला येथे आपल्या चॅनलवर कळले जाईल. पुढचा मुद्दा पहा, तक्रार निवारण व दुरुस्ती समितीकडे प्राप्त तक्रार अर्जांनी छाननी करून यथोचित निर्णय कळवण्यात येत आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, तक्रार निवारण काय म्हटलेलं आहे, तक्रार निवारण व दुरुस्ती समितीकडे प्राप्त तक्रार अर्जांनी छाननी करून यथोचित निर्णय संबंधितांना काय कळवण्यात येत आहे असं सांगितलेलं आहे. पुढचा मुद्दा पहा मित्रांनो, महत्त्वपूर्ण आहे, तक्रार निवारण किंवा अन्य मुद्द्यासंदर्भात नेमून दिलेल्या ईमेल ॲड्रेसचाच वापर करावा असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि मित्रांनो ही जी याचिका आहे जे की माननीय उच्च न्यायालय मुंबई व त्याचबरोबर माननीय जे खंडपीठ आहे औरंगाबाद या ठिकाणी जी याचिका आहे मित्रांनो, या संदर्भाची ही जी अपडेट आहे ही आपल्याला समजली असेल, जे की आपल्याला या अपडेटच्या माध्यमातून कळाले असेल. आणि या संदर्भाचे निर्देश मित्रांनो, जे की भरती प्रक्रिया पुढे चालू ठेवण्याचे निर्देश दिलेले आहे. पाहू शकता या ठिकाणी माननीय उच्च न्यायालयाने त्याचबरोबर खंडपीठ औरंगाबाद येथे युक्तिवादाअंती जे निर्णय आहे, जे आदेश आहे मित्रांनो, ते या ठिकाणी पाहू शकता दिनांक दिलेली आहे बारा मार्च दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, ही भरती प्रक्रिया जी आहे न्यायालयाने अंतरिम आदेश देऊनही ही भरती प्रक्रिया काय पुढे चालू ठेवण्याचे निर्देश दिलेले आहेत. तर मित्रांनो, हे जे आपल्याला News bulletin जर समजले असेल, अपडेट जर समजले असेल तर आपल्या या व्हिडिओ लाईक करा, मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर असेच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.